नमस्कार मंडळी, कशा आहेत सर्व? सर्व मजेतच असाल. मी सुद्धा मजेत आहे. आज सकाळपासूनच म्हणजे आता दोन दिवस झाले लगातार पाऊसच चालू आहे आणि वातावरण बघा किती थंड झालेलं आहे. आता हिवाळा म्हणायचा की नेमका पावसाळा म्हणायचा हा एक प्रश्न झालेला आहे. तुमच्याकडे पण पाऊस आहे का? नक्कीच कमेंट करून सांगा. आमच्याकडे यवतमाळमध्ये भरपूर पाऊस चालू आहे आणि रोजच चालू आहे. तर इकडे बघा आता सगळे इकडे सकाळ सकाळचं वातावरण होतं. नाईटला आलेला पाऊस, पण आता वातावरण भरपूर थंड होतं आणि पावसाची शक्यता आहे भरपूर. तर बघू शकता तुम्ही. आणि शांत शांत एकदम सकाळचं वातावरण असतं आणि अगदी रोडवर आमचं घर आहे. तर सकाळी सकाळी इथूनच सगळे म्हणजे जाणं येणे करतात, त्यामुळे फक्त गाड्यांचा आवाज कानावर येतो. नाहीतर मग एरवी शेजारी वगैरे की आजूबाजूनं घर, जास्त घरं नाही आहेत, समोर भरपूर घरं आहेत. त्यानंतर मग मी इथे आता अर्णव रोज ग्राउंडला जातो आणि ग्राउंडहून आल्या आल्या त्याला असा बनाना शेक आता मी करून देते इतक्यात. इथे मी आता नाईटलाच बदाम भिजत घातलेले होते, त्याची छिलकी काढले आणि याच्यामध्ये ॲड केले. आणि इथे मी आता काजूसुद्धा ॲड करते आहे, एक विलायची त्याच्यामध्ये आता मी ॲड करते. आणि मस्त असं आपलं घरी घरचंच दूध फ्रेश फ्रेश तर आत्ताच आणलेलं आहे. आणि त्यानंतर मी आत्ता इथे बनाना शेक रेडी करत आहे. इथे मी आता मिक्सरला काढून घेतलेला आहे आणि आता त्याच्यामध्ये आता मी दूध हे करत आहे. आता माझ्याकडे मी काय म्हणते त्याला हे तर नाही आहे ज्युसर, त्यामुळे मी याच्यामध्ये साध्याच भांड्यामध्ये बनवते. आणि ज्युसरच्या भांड्याची बराबरी ही भांडं करतं बरं का, कारण छान झालं होतं आणि डेली तो घेतो. तर बघू शकता आपला बनाना शेक रेडी झालेला आहे. आणि याच्यामध्ये दूध टाकून मी आणखी एकदा मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे, त्यामुळे ते आणखी त्याच्यामध्ये मस्त असं हे झालेलं. आणि बघू शकता आता आपलं बनाना शेक रेडी झालेला आहे. आणि रोज मी त्याला देत आहे. याच्यामध्ये तुम्ही आणखी काही इन्ग्रेडियंट्स म्हणजे ड्रायफ्रूट्स आणखी पण ॲड करू शकता. माझ्याकडे एवढे होते, मी एवढेच ॲड केले. आणि बघू शकता आता आपल्या रेडी झालेला आहे. नक्कीच ट्राय करा आणि बरेच जण घेतात आणि वजनसुद्धा वाढतं आणि फायद्याचं आहे. त्यानंतर मग चला म्हटलं आता आपले आपले कामं आवरून घ्यावे. इथे मी तर अगदी <laughs> एकदम हिवाळा लागल्यासारखा डेली मी स्वेटर घालते, कारण थंडी खूप जास्त आहे आणि मला वाताचा खूप जास्त त्रास आहे, त्यामुळे मला थंडी अजिबात सहन होत नाही. त्यानंतर नाईटला एक पार्सल आलं होतं माझं, तर मला सकाळी उठल्या उठल्या आपल्याला पार्सल आलं की बस मग ते पार्सल कधी ओपन करायचं याची घाई सगळ्यात जास्त असते. तर हा एक सूट मी ऑर्डर केला होता आणि बघितला, बऱ्यापैकी छान आलेला होता. बघू शकता. कोणाकोणाला वाटतं की छान आला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि कलरसुद्धा छान होता. हा मला तीनशेला पडलेला आहे, तर नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आवडला मला, रिटर्न करायची इच्छा नाही आहे. एक वेळा ट्राय करून बघीन आणि नक्कीच तुमच्यासोबत ते सुद्धा शेअर करीन की कसा वाटत आहे. त्यानंतर मग बाकीची सगळी कामे आवरून घेतली. आता इथे मी आज आपली तुरीच्या शेंगाचे जे दाणे असतात त्याची भाजी बनवत आहे. आता तुमच्याकडे याला काय म्हणतात ते मला माहीत नाही, म्हणजे आमच्याकडे याला सोले म्हणतात. तर इकडे एकदा की तुरीचे दाणे निघाले की मग ते सोले सोले अशीच भाजी असते. तर आता मी सुद्धा आज सोलेच बनवत आहे. तर या भाजीला ना जास्त काही मसाले लागत नाही आणि कांदा असं भरपूर याचा मसालासुद्धा लागत नाही. इथे फक्त मी आता कोथिंबीर, चार पाच लसणाच्या कड्या आणि हिरवी मिरची मस्त अशी भाजून घेतलेली, छान अशी मिक्सरला काढून घेतली. त्यानंतर मग हे दाणेसुद्धा मिक्सरमधून काढून घेतले बारीक, पाणी टाकून थोडंसं पाणी टा टाकलं त्याच्यामध्ये आणि थोडंसं मीठसुद्धा याच्यातच टाकलं, म्हणजे त्याला ना चव एकदम आतमधून अशी छान येणार म्हणून मग मी असं हे मिक्सरला काढून घेतलं आणि लगेच मग भाजीची तयारी केली आपली फोडणीची. ते इथे फक्त आता मी कांदा आणि टमाटर हे दोनच त्याच्यामध्ये ॲड करणार आहे, बाकी याच्यामध्ये काहीच आता ॲड करायची आपल्याला गरज नाही. आणि इतकी सोपी आहे ही भाजी आणि खायला तर मग सांगूच नका, इतकी छान लागते. आणि याच्यासोबत ना भात, तर सोले भात इतका छान लागतो की काय सांगू तुम्हाला. त्यानंतर आता इथे मी टमाटर ॲड केलेला आहे. कांदा माझा आता थोडासा जळलेला आहे कारण मी शूट करत होती, तर अशीच माझी नेहमी धांदल होते म्हणून मी बऱ्याचदा काही गोष्टी शूट करते, काही गोष्टी शूट करत नाही. तर बघू शकता तुम्ही. तर इथे मी आत्ता त्याच्यामध्ये ते वाटण जे केलेलं होतं ते सगळं मस्त असं पाणी न घालता पाच मिनिट होऊ देणार आहे, मस्त त्याला झाकण लावून. आणि छान असं ते मसाला आपला सगळं वाटण काढलेलं झालं की मग त्याच्यामध्ये मी थोडासा रस्सा म्हणून पाणी ॲड करते आहे. तर कशी वाटली ही आजची रेसिपी नक्कीच कमेंट करून सांगा. आणि सर्वांचं मनापासून स्वागत करते मी मालती मोहोळ, तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आणि चॅनलवर जे नवीन असतील ते नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे असेच नवीन नवीन छान छान व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनचे बटन प्रेस करा. त्यानंतर मग मुलांना सोल्याची भाजी अजिबात आवडत नाही. त्यानंतर इथे मी आता बनवत आहे ढेमसे, नेमके तुम्ही ऐकलेलेच असेल तर ते मस्त असे किसून घेतलेले आहे आणि हे मला माझ्या अर्णवने किसून दिलेले आहे, छान असे किसणीने किसून घेतलेले आहे. त्याच्यामधलं पाणी काढून घेतलेलं आहे मी, कारण ढेमसाला भरपूर पाणी सुटतं. आणि त्यानंतर याच्यामध्ये काही आपले मसाल्याच्या डब्यातलेच हळद, तिखट सगळं असं ॲड केलं आणि शेवटी मी त्याच्यामध्ये ओवा ओवा मी नक्कीच टाकते, कारण ओवा खायला पण चांगला असतो, पचायला पण छान राहतात. तर इथे मी आता साधंसुद्धा कणिक मळून घेतलेलं आहे आणि आपलं ढेमशे जे कणिक ते सुद्धा मी आता इथं मळून घेतली आहे. आणि ओवा भरपूर टाकला मी आणि मुलं अशाद्वारेच ओवा खातात, नाहीतर एरवी ते तुम्ही त्यांना ओवा देणार तर ते खात नाहीत. त्यानंतर मग इथे असं तयार करून ठेवला मी पिठाचा गोळा आणि बघू शकता तुम्ही याचे आता मी छान असे पराठे बनवून घेते आहे. तर बघ किती सॉफ्ट असे पराठे रेडी झालेले आहे आपले. आणि जास्त नाही बनवले मी, त्यांच्यापुरतेच बनवले, नेमके चारच झालेले, तर दोघांनी दोन दोन असे खातील ते. त्यानंतर मस्त अशा टम्म फुगलेल्या चपात्यासुद्धा मी इथे बनवून घेतलेल्या आहे. चपात्या बनवून घेतली आहे आणि बघू शकता तुम्ही इथे आता मी रेडी झालेली आहे आणि मला जायचं होतं मार्केटला, काही सामान आणायचं आहे तर ते तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. तर आम्ही मार्केटला जाते वेळीच आम्ही एका ठिकाणाहून जात होतो, तर बघू शकता तुम्ही इथे डायरेक्ट वाघांनी एंट्री केलेली आहे. तर आता हे तुमच्यासाठी खूप जास्त भयंकर असेल आणि माझ्यासाठी त्याच्याहीपेक्षा भयंकर होतं. तर इकडेच आमच्या म्हणजे यवतमाळ साईडनी आहे असा रस्ता, तर तिथेच बघू शकता या वाघांनी अशी झुंबड मचवली होती. नेमकं आम्ही इथे नव्हतो, याच्यापासून बरेच दूर होतो. तर एक ताई होती तिथे जे फोर व्हीलरवाल्या, तर त्यांनी हा व्हिडिओ शूट केलेला आहे. तर हे खूप जास्त भयंकर होतं. तर कसा वाटला हा आजचा व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. आणि तो तिथेच नेमका थांबला नाही आहे, तर चौसाळा म्हणून आहे, तर तिकडचे आहे ही घटना. तर चौसाळा रस्त्याने असेच वाघ राहतात आणि असेच झाडं वगैरे आहे. तर इथेच नेमका तो थांबला नाही, तर पाठीमागे दोन माणसे येणार होते, त्यांच्या अंगावर सुद्धा त्यांनी झडप घेतलेली आहे. तर बघू शकता तुम्ही. तर चला बाय मग.